ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात असे काही संकेत आहेत जे घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवतात. जर तुम्हालाही तुमच्या घरात या प्रकारची काही चिन्ह दिसली तर समजून जा की आपल्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे आणि तुम्ही लवकरच श्रीमंत होऊ शकता. श्री स्वामी समर्थ. Swami Bhakti Ek Adhyatmik Pravas या आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात असे काही संकेत आहेत जे घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवतात. नक्की ते संकेत कोणते आहेत ते पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. माता लक्ष्मीला संपत्तीची देवता म्हणतात. लक्ष्मी एखाद्या व्यक्तीवर प्रसन्न असेल तर त्याच्या घरात कधीही संपत्तीची कमतरता भासत नाही. प्रत्येकाला सर्व सुख सुविधा मिळाव्यात अशी इच्छा असते. आपल्या घरावर कावळा बसून ओरडला तर असं मानलं जातं की घरात पाहुणे येणार आहेत. चालत असताना रस्त्यात अचानक मांजर आडवे गेले तर काही अशुभ चिन्ह आहेत असे मानले जाते. त्याचप्रकारे दिवसभरात घडणाऱ्या अनेक घटना आपल्या भविष्याचे संकेत असतात. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात असे काही संकेत आहेत जे घरामध्ये देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवतात. जर तुम्हालाही तुमच्या घरात या प्रकारची काही चिन्ह दिसली तर समजून घ्या की तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे आणि तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. नंबर एक, उजव्या तळहातामध्ये सतत खाज सुटणे. तसे खाज सुटणे ही एक सर्वसामान्य प्रक्रिया आहे जी कोणत्याही कारणाने होऊ शकते. पण जर तुमच्या उजव्या तळहाताला सतत खाज येत असेल तर समजा लवकरच तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. उजव्या हाताची खाज संपत्तीचं चिन्ह दर्शवते. ज्योतिषशास्त्रानुसार हे तुमच्यासाठी शुभसंकेत असू शकतं. नंबर दोन, काळ्या मुंग्या घरात येणं. जर अचानक तुमच्या घरात काळ्या मुंग्या येऊ लागल्या आणि त्या काही खाताना दिसल्या तर ते तुमच्यासाठी शुभ लक्षण असू शकतं. तुम्हाला असे काही दिसलं तर तुमच्या घरात धनवर्षाव होण्याची शक्यता असते. नंबर तीन, घुबड दिसणे. घुबड हे देवी लक्ष्मीचे वाहन मानले जाते आणि त्याचे दर्शन होणे सामान्य मानले जात नाही. पण जर तुम्हाला दिवसा कधी घुबड दिसलं तर समजावे की लवकरच तुमच्या घरात धनाचा वर्षाव होणार आहे. नंबर चार, घरी पक्ष्यांची घरटी. पक्ष्यांची घरटी अनेक ठिकाणी असतात, परंतु जेव्हा तुम्ही तुमच्या घराच्या एखाद्या कोपऱ्यात पक्ष्याचे घरटे पाहाल आणि त्यात अंडी दिसतील तर समजून घ्या की लवकरच तुम्हाला कुठून तरी पैसे मिळू लागतील किंवा तुमचं कोणतंही रखडलेला पैसा तुम्हाला परत मिळणार असल्याचीही हे संकेत आहेत. नंबर पाच, कोकिळेचा आवाज. घरामध्ये सकाळी कावळा ओरडणे हे तुमच्या घरी पाहुणे येणार असल्याचे लक्षण आहे. त्याचप्रमाणे सकाळी उठल्याबरोबर कोकिळेचा गोड आवाज ऐकू आला तर समजा तुमच्या घरावर माता लक्ष्मीची कृपा होणार आहे. नंबर सहा, घरातून बाहेर पडता क्षणी कोणीतरी झाडू मारताना दिसणे. ज्योतिषशास्त्रात झाडूला खूप शुभ मानलं जातं. असे मानले जाते की झाडू कधीही चुकीच्या दिशेला ठेवू नये. शास्त्रात संध्याकाळी झाडू मारण्यास मनाई आहे. तसेच आपण घराबाहेर जात असताना तुम्हाला कोणी झाडू मारताना दिसले तर समजा लवकरच देवी लक्ष्मीची कृपा वर्षा होणार आहे. नंबर सात, भूक कमी लागणे. लक्ष्मी आईच्या आगमनाच्या शुभसंकेतांपैकी एक संकेत आहे म्हणजे की भूक कमी लागणे, की तुम्ही थोडंसं खाऊनसुद्धा संतुष्ट होता आणि सुखी अनुभव करता. जी लोक सात्विक जेवण पसंत करतात, म्हणजेच घरामध्ये मांसाहारऐवजी शाकाहार जेवण पसंत केलं जातं, अशा घरामध्ये लक्ष्मी आईचा नेहमी वास असतो. नंबर आठ, मोराचं दिसणं.
मोराचं दिसणं हे भाग्यलक्ष्मीचं एक संकेत आहे आणि खास करून जर तुम्हाला कुठे नाचत असलेला मोर दिसला तर समजून जा की लवकरच तुमच्यावर लक्ष्मी आईची कृपा होणार आहे. आणि खास करून सकाळच्या वेळेला मोराचं दर्शन होणे हे खूप शुभ मानलं जातं. नंबर नऊ, दिव्याचा उजेड अचानक वाढलेला दिसणे. मान्यतेनुसार लक्ष्मी आईच्या आगमनाच्या वेळेला दिव्याची वात ही उज्ज्वल असते आणि जर तुमच्या घर देवघरामध्ये दिव्याची रोशनी ही अचानकच वाढलेली असेल किंवा वाढत असेल तर हा एक शुभ संकेत मानला जातो. नंबर दहा, वातावरण सुगंधित होणे. लक्ष्मी आईच्या आगमनाच्या अगोदर संपूर्ण वातावरण हे सुगंधित व्हायला सुरुवात होतं आणि लक्ष्मी आईच्या पूजेनंतर जर तुमचं घर अचानक सुगंधित व्हायला लागलं तर हा एक शुभ संकेत असतो. नंबर अकरा, साफसफाई. धनाची देवी लक्ष्मी आईला साफसफाई ही खूप जास्त आवडते. शास्त्रानुसार ज्या घरामध्ये नियमित रूपाने साफसफाई होते त्या घरामध्ये लक्ष्मी आई ही जरूर येते. जर तुम्ही नेहमी साफसफाई करत असाल तर तुमच्या घरामध्ये लक्ष्मी आईचा वास हा जरूर राहील. नंबर बारा, कानकधारा स्त्रोत आणि श्री सूत. ज्या घरामध्ये दररोज कनकधारा स्त्रोत आणि श्री सूत याचा पाठ होतो तिथे श्री विष्णूंचं आणि लक्ष्मी आईचं आगमन जरूर होतं आणि घरातल्या सदस्यांवर लक्ष्मी आईची विशेष कृपा राहते. नंबर तेरा, स्वप्नामध्ये साप दिसणं. जर तुम्हाला स्वप्नामध्ये सापाचं बीळ दिसलं किंवा बिळामध्ये साप दिसला तर हा धनप्राप्तीचा संकेत आहे. हे स्वप्न सांगतो की तुमच्यावर लक्ष्मी आईची कृपा होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. तुमचा किमती वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. श्री स्वामी समर्थ.